नमस्कार मित्रांनो, पारू 9 जानेवारी प्रोममध्ये आदित्य मीटिंगला पोचू नये म्हणून अनुष्का गुंड पाठवते. आता आदित्य आणि त्यांच्या खूप मारामाऱ्या चालू असतात आणि अहिल्याला फोन जातो. अहिल्या तिथे येते आणि आदित्यची काठी पकडते. तेवढ्यात पोलीस येतात आणि त्या गुंडांना पकडतात. त्यामध्ये पारूच्या तोंडावर ज्यांनी शाई फेकलेली असते तो पण असतो. पारू पोलिसांना सांगते. पोलीस म्हणतात, बोल, का फेकली शाई, कुणाच्या सांगण्यावरून? तो आता अनुष्काकडे बघायला लागतो. अनुष्का त्याला खुणवते आणि पारू बघते. पारू मनात म्हणते, अनुष्का मॅडम ह्या गुंडाला का खुणावतात? आता पारूला जे कळायचं ते कळून जातं. आईल्या घरी आल्यानंतर आदित्यवर ओरडते. आदित्य म्हणतो, आई, ते गुंड आपल्या पारूला त्रास देत होते, आपल्या पारूला. आपली पारू म्हटल्यावर आईल्याची सटकते. ती आता बेंबीच्या देठापासून ओरडते, म्हणून तू रस्त्यावर उतरून मारामारी करणार आहेस? तुला फक्त पारू ब्रँड ॲम्बेसिडर व्हायला हवी आहे, त्यासाठी तू जीवाचं रान करतोयस का? त्याचं उत्तर नाही तुझ्याकडे. आदित्यला आईल्या बोलत असते आणि अनुष्का स्माईल करते. हे आता पारू आणि प्रीतम बघतात. पारू म्हणत म्हणते, देवी आदित्य सरांना ओरडतात आणि अनुष्का मॅडम हसतात, असं का? प्रीतम बारीक तोंड करून म्हणतो, अनुष्का नक्कीच्या मनात काय आहे? ही स्माईल का करते? आदित्य म्हणतो, आई, तसं काहीच नाही आहे. अगं तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. पारू असं कधीही बोली नाही की तिला ब्रँड ॲम्बेसिडर पद नको आहे. आईला म्हणते, अच्छा, म्हणजे मी खोटं बोलते. आदित्य म्हणतो, तू खोटं बोलत नाही, तुला तसं पटवून दिलं आहे. आईला म्हणते, आदित्य तुला काय म्हणायचं, कुणी पटवलं? आदित्य म्हणतो, अनुष्काने. तिने असं का केलं ते मला काय माहिती नाही, पण ती खोटं बोलली की पारूला ब्रँड ॲम्बेसिडर पद नको आहे. आईला म्हणते, आदित्य तुला कळतंय का तू काय बोलतो ते? अरे अनुष्का तुझी होणारी बायको आहे आणि तू तिच्याबद्दल असं बोलतोस? आणि कुणासाठी? या पारूसाठी जी आपल्या घरामध्ये मोलकरीण आहे. तू बायकोच्या विरोधात मोलकरणीची बाजू घेणार? जी पारू आईलेला दिवे दिवे करत असते आणि तिची पूजा करते, तीच दिवे स्वतःच्या स्वार्थासाठी पारूला उडून लावते. पारूबद्दल असं बोलल्यामुळे अनुष्का स्माईल करते, पण घरातील मात्र सगळे शॉक होतात. श्रीकांत म्हणतो, आईल्या तू शांत हो, अगं काय बोलतेस? पण आईल्याला पारूचा एवढा राग आलेला असतो की ती श्रीकांतवर ओरडते, श्रीकांत तू शांत बस, मध्ये नको बोलू. प्रीतम म्हणतो, अरे आई हे काय बोलतेस? आईल्या म्हणते, अच्छा, म्हणजे आता तुम्हा सगळ्यांना मी चुकीची वाटते. आदित्य म्हणतो, आई तुला काय झालं? पण पारू मात्र अनुष्काकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं, आता अनुष्काचं सत्य पारू समोर आणेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.